राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडल्यानंतर राज्यात एकच खळबळ उडाली होती. या प्रकरणात गुन्हा दाखल झालेला मूर्तिकार जयदीप आपटे फरार होता. पोलीस त्याचा दिवसरात्र शोध घेत होते. अखेर तो शिल्पकार जयदीप आपटे पोलिसांच्या तावडीत सापडलाच. पोलिसांनी बुधवारी संध्याकाळी त्याला कल्याणमधील घराच्या परिसरातूनच ताब्यात घेतलं. जयदीप आपटे हा कोणालाही पत्ता लागू नये यासाठी डोक्यावर टोपी आणि चेहऱ्यावर मास्क घालून इमारतीमध्ये शिरत होता. मात्र यावेळेला इमारतीच्या प्रवेशद्वारावरच तैनात असलेल्या पोलिसांनी जयदीप आपटेला ताब्यात घेतलं. गेल्या अनेक दिवसापासून मालवण पोलीस, कल्याण ग्रामीण आणि ठाणे पोलिसांची पाच पथकं जयदीप आपटेचा शोध घेत होते. परंतु जयदीप आपटे पोलिसांच्या हाती लागला नव्हता. बुधवारी जयदीप आपटेच्या पत्नीनेच पोलिसांना माहिती दिल्यामुळे आपटे पोलिसांच्या हाती लागल्याचं सांगितलं जातंय. जयदीप आपटेचं वर्कशॉप त्याच्या घराजवळच आहे. या परिसरातच काल त्याला ताब्यात घेण्यात आलं. जयदीप आपटे याने त्याची पत्नी निशिगंधा हिच्याशी संपर्क साधून घरी परत येत असल्याची माहिती दिली होती. तिनेच पोलिसांना जयदीप घरी येतोय असंच सांगितलं. जयदीपने घरी परत यावं आणि तपासात सहकार्य करावं अशी त्याच्या पत्नीची इच्छा होती. त्यामुळेच पत्नीने जयदीप आपटे हा घरी येणार असल्याचं पोलिसांना सांगितलं. त्यानुसार पोलिसांनी इमारतीच्या प्रवेशद्वाराजवळ सापळा रचून जयदीप आपटेला अटक केली. शिवाजी महाराजांचा पुतळा पडल्यानंतर जयदीप आपटे आणि त्याचा एक मित्र दहा दिवसांपूर्वी मालवणला पुतळा उभारलेल्या जागेला भेट देण्यासाठी निघाले होते. हेच त्यांचं शेवटचं ज्ञात लोकेशन होतं. त्यानंतर पोलिसांना जयदीप आपटेचा माग काढता आला नव्हता. परंतु बुधवारी तो अलगदपणे पोलिसांच्या तावडीत सापडला. जयदीप आपटे हा रात्रीच्या अंधारात लपत छपत घरातील लोकांना भेटायला आला असताना पोलिसांनी त्याला पकडलं. हा दावा जयदीप आपटे याच्या वकिलांनी फेटाळून लावलाय. त्याने पोलिसांसमोर आत्मसमर्पण केलंय असा दावा वकिलांनी कोर्टात केला.